आकडेवारी माझ्याकडे प्राप्त झालेली आहे. प्रथम नवव्या फेरीत मिळालेले मतदान मी उमेदवार निहाय वाचेन. त्यानंतर 1 ते 9 फेरीनिहाय सर्व एकूण मिळालेले मतदान उमेदवार निहाय वाचेन. नवव्या फेरीत उमेदवार निहाय मिळालेले मतदान: अप्पा चिंदा केदारे 24 मते, डॉक्टर आहेर राऊत दौलतराव 4313 मते, शिरीष कुमार वसंतराव कोतवाल 1842 मते, गणेश रमेश निंबाळकर 2425 मते, सखाराम धोंडीराम राजनोर 15 मते, समाधान वसंत आहेर 24 मते, संतोष नामदेव केदारे 90 मते, केदारनाथ तानाजी आहेर 1997 मते, मंगला सतीश भंडारी 12 मते, शशिकांत भगवान सावकार 10 मते, शंकर कारभारी गायकवाड 15 मते, समाधान हिरामन खैरनार 30 मते, संजय ओंकार बागुल 23 मते.